मुर्शदपूर आष्टी परिसरात माजी आमदार भीमराव धोंडे यांची 3 तास प्रचार रॅली सुरू. आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या प्रचारार्थ मुर्शदपूर व आष्टी शहरात सुमारे 3 तास प्रचार फेरी काढून संपूर्ण आष्टी शहर, विनायकनगर आणि मुर्शदपूर सिटीच्या आवाजाने दणाणून केले. मतदारसंघातील शिरूर, कडा, धामणगाव, लोणी, पिंपळा नंतर आष्टी मुर्शदपूरमध्ये भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. शिराळ फाटा चौकातील लिमटाका गणपतीचे दर्शन घेऊन माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या प्रचार फेरीस प्रारंभ झाला. माजी आमदार भीमराव धोंडे, युवराज अभयराजे धोंडे व इतर कार्यकर्ते मतदार आणि व्यापाऱ्यांना भेटून शिट्टी चिन्हाला मतदान करण्याचे आवाहन करत होते. प्रचार रॅलीमध्ये माजी सभापती साहेबराव मस्के, युवराज अभयराजे धोंडे, माजी सरपंच संतोष चव्हाण, ॲडव्होकेट रत्नदीप निकाळजे, महाराष्ट्र केसरी सईद चाऊस, विठ्ठलराव बनसोडे, आदेश निमोणकर, नगरसेवक असलम बेग, अस्ताक शेख, चेअरमन अरुण सायकवाड, बाबुराव कदम यांच्यासह अनेक प्रमुख कार्यकर्ते आणि युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. व्यापारी आणि ग्रामस्थांनी ठिकठिकाणी माजी आमदार भीमराव धोंडे यांचे फेटा बांधून स्वागत केले. तसेच रेणुका मातेचे मंदिर ट्रस्टच्या वतीनेही देखील त्यांचे स्वागत करण्यात आले. आष्टी आणि मुर्शदपूर विकासासाठी मला विधिमंडळात पाठवणे गरजेचे आहे, असे ते म्हणाले. सर्वत्र शिट्टीचाच आवाज घुमत आहे, असे उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांनी सांगितले. यावेळी त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.